न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
निवडणुकीनिमित्त प्रचारासाठी आम्हा यल्ला येता. प्रथम ज्या ठिकाणी आपा मीटिंग ली रोयला है त्या माताल वंदन को हूँ. मंचावे बोटला आखा मान्यवर, उंगूर बोटला मा माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि मा बालमित्र. आजच खूप मोठी सभा राष्ट्रवादी काँग्रेस हो आपे कामून नाही कोतरी त्याला अर्थ काय है? आजे ज्या आपे सुशिक्षित पोहा आहे या सुशिक्षित पोहान पेसा अंतर्गत भरती कोरासाठी सहा महिना ऑर्डर आणि अकरा महिना ऑर्डर या भरतभाऊ कोरा लावली आहे. आम्हा या नंदुरबारा ही बोटला आता ते आपे हिने दादा आख्यो की आम्हा ता बोटला आता नंदुरबारा ही आम्हा ही आंदोलन कोयो अठ्ठावीस दिहा आंदोलन कोयो आणि ती आंदोलना दखल नाशिक विभागीय कार्यालयावे लेदी आणि ता आंदोलन त्याही कोयो ती आंदोलन ता आपे आदिवासी समाजा रक्षक नरहरी झिरवळ साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महाराष्ट्र त्या विधानमंडळा उपाध्यक्ष है तो दुसरा मजलावर तुटी पडलो. त्या आख्यो की आम्ही आदिवासी समाजाल तुम्हा पैसा भरती कोआ तोवे त्या आपे लोकांन सहा महिना ऑर्डरी अकरा महिना ऑर्डरी आपे पहान मिळ्या आणि त्यासाठी सुद्धा आई जिल्हा परिषदाम गयो त्या ठिकाणी या लोकांना ऑर्डर मिळा जोजे सीओ साहेबा लाख्यो आखा पहान पोहियो आतियो आखान मा ऑफिसाम ली गयो आणि त्या ठिकाणी त्याहान बहीण या अख्ख्या ऑर्डरी काढायला लाव्या. पण आपे आमदार साहेबा ठिकाणं नाही आतो ना शरद दादा ठिकाणं आतो ना शिरी दादा ठिकाणं आतो. पासे या अख्खा फक्त आम्हा समाजा आहे ता समाजा आता. अरे पण या समाजा शिक्षण लेणारा पोहा ह्या हाटी तुम्ही काही कोयो काहीच नाही कोयो आम्ही कोयो आम्ही कर्तव्य आहे त्या लिधे आम्हा तांग गोया पण तुम्हावे पद आतो तुम्हावे ताकद आती ते बी तुम्ही समाजा इसे दुर्लक्ष कोयो. तर आज मावे काहीच पद नाही ते बी आई समाजा हाटी ओलो इको हूँ. आणि जोवे मावे तुम्हा ताकद दहा तर ही मा ताकद मा एकला ताकद नाही रोणारी है तुम्ही ताकद रोणारी है. आई आमदार नाही बोलणार आहे तुम्हा अख्खा आमदार बोलणार आहे का ही ताकद तुम्हाला मिळणारी आहे.
या योजना अजित पवार साहेबा जाई आणि त्या ठिकाणी अजित पवार साहेबाई आपे नवापूर तालुका विकासासाठी खूप योजना तो देणारो माहू है. आणि तुम्हाला नाखू की जी लाडकी बहीण योजना है त्या लाडकी बहीण योजनेला बी पैसा देणारो तो अजित दादो है. आणि त्या लाडकी बहीण योजना अध्यक्ष नवापूर तालुका तेज मान कोलो त्या लिधे सत्या क्या त्याबद्दल त्या अजितदादा पवारा बी आभार मानू. आणि आम्ही जी कोई समाजा काम है, समाजा लिधे आम्ही लागणे है, समाजा कर्तव्य है, ती आम्ही फेडा प्रयत्न कोयो. योजना या सरकारी जो होते हा आणि त्या सरकारी योजना प्रामाणिकपणे तुम्ही लोक पोहोचवणार जबाबदारी ही आम्हाला होपली आती आणि ती आम्हाला पुरी पाडी. त्याबद्दल तुम्ही सुद्धा मनापासून आभार मानता हा की पैसा डायरेक्ट तुम्ही खातावे येला है एक भी पैसा है ते नाही गोयलो है, डायरेक्ट तुम्ही खातावे आहे. असे आम्ही दादा बी तुम्हीच माना पडी ने तुम्हा आखे त्याचप्रमाणे त्या बी कोणारा. या नवापूर तालुका मैंने जोल्या भी मा बचत गटा मैंने माता भगिनी है त्या नवापूर तालुका मैंने महिला बचत गटाल प्रत्येक बचत गटाल प्रत्येक ग्रामपंचायती कार्यालय या आम्हा बांधी देणार आहे. ही या येण्या आम्ही तुम्ही गावा मैंने ज्या भी मा माता भगिनी है तुम्ही मुई येईन आम्ही पैसा दिला हेता का का सरसकट दिला हेता ती आखा सरसकट पैसा दिला है नाही. ही योजना सरकारी है, ही योजना सरकारी है ते सरसकट आदिवासी समाजा माता भगिनी है त्यान वो लाभ मिळत होते तो आम्ही कोई देनो. पण ज्या बाकी आखता की आम्ही देनो आम्ही देनो त्या कोई योजना नाही है. त्या डॅमा पायी त्या पाटचारीद्वारे त्या शेतकऱ्याला उगली जाणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला डीपी ही व्यवस्था रोय, प्रत्येक शेतकऱ्याला ही आदिवासी विभागामेने प्रत्येकाल घरकुल मिळी, प्रत्येकाल बोर कोईन मिळी, प्रत्येकाल वेई प्रकरण आम्हा आखू त्या पद्धतीचे तुम्हाला वेई प्रकरण जो पात्र लाभार्थी आहे त्याला मिळवी दाहू. या पुस्तके सुद्धा तुम्ही त्या ग्रामपंचायत कार्यालयात तुम्हाला उपस्थित मिळी. या पद्धतीचे येणाऱ्या दिहाम आपण नियोजन करणार आहे. आजूबाजूने ज्या आपे शेतकरी बांधव येता, शेतकरी लोक येता, यहान सुद्धा रानाम बारामाही पाई केहकी मिळी यासाठी आम्हा नियोजन करणारा हेता आणि ती आम्हा सेल्ले लोक त्या महालोक पायी पोहोचणार जबाबदारी आम्ही हे ठिकठिकाणी. शबरी घरकुलाबद्दल आखजे शबरी घरकुल ही प्रत्येक आदिवासी समाजा आदिवासी समाजा प्रत्येक महाल शबरी घरकुल मिळत होते, पेन फक्त आणि फक्त ठराविक लोकांना शबरी घरकुल मिळता. त्या पाहला जो फिरे त्याला शबरी घरकुल मिळे, पण आम्हा सर्वसामान्य महाल शबरी घरकुल आहेत. त्या लिदे येणाऱ्या देहाम सर सकट आखान योजना लाभ मिळा जोजे यासाठी तुम्ही आशीर्वाद ओ भरत भाऊ मिळा जोजे ही विनंती करा हाटी आम्हा आहे.